सेमिकॉन इंडिया परिषदेत मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या गोलमेज परिषदेत पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी. सिंगापूरचे पंतप्रधान लॉरेन्स वोंग 3 दिवसांच्या भारत दौऱ्यासाठी नवी दिल्लीत दाखल. राष्ट्रपती आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या समवेत करणार चर्चा. केंद्रीय वित्तमंत्री निर्मला सीतारामन यांच्या अध्यक्षतेखाली जीएसटी परिषदेची 56वी बैठक आजपासून नवी दिल्लीत. वस्तू आणि सेवा करात अत्याधुनिक सुधारणा करण्यावर चर्चा अपेक्षित. जात प्रमाणपत्रासाठी हैदराबाद गॅझेटियरची तत्काळ अंमलबजावणी करण्यासह इतर मागण्यांचा शासन आदेश जारी. मनोज जरांगे यांचं उपोषण मागे. सरसकट आरक्षण देणं शक्य नाही हे शासनाचं म्हणणं आंदोलनकर्त्यांनी समजून घेतल्यामुळे तोडगा निघू शकला. जीआरमुळे खऱ्या लाभार्थ्यांनाच मिळेल आरक्षण, मुख्यमंत्री. मराठा आरक्षणासंदर्भात काढलेल्या शासन आदेशामध्ये ओबीसी समाजाचं नुकसान नाही असं सांगत ओबीसी महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी व्यक्त केलं समाधान. बिहारमध्ये सुरू असलेल्या हॉकी आशिया चषक स्पर्धेत सुपर 4 सामन्यात आज भारताचा मुकाबला मलेशियाशी, तर दुसरी लढत कोरिया आणि जपान यांच्यात. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत कार्लोस अल्कराज आणि नोवाक जोकोविचची उपांत्य फेरीत धडक. नमस्कार.